राष्ट्रीय समाज पक्षाचे संतोष पुसें यांना कन्नड तालुका अध्यक्षपदी नियुक्त करण्यात आले. Maharashtra प्रदेश अध्यक्ष काशीनाथ शेवते यांच्या हस्ते त्यांना नियुक्ती पत्र देण्यात आले. यावेळी प्रदेश प्रवक्ते डॉक्टर भास्कर टेकाळे, मराठवाडा संपर्क प्रमुख आश्रुबा कोरेकर, Maharashtra राज्य कार्यकारिणी सदस्य मोहन जानकर, जिल्हाध्यक्ष सुरेश कटारे, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष दत्ता म्हात्रे, जिल्हा अध्यक्ष दिलीप रिठे, जिल्हा सचिव देवीदास नजन, ग्रामीण युवक जिल्हा अध्यक्ष योगेश खाडे, तालुका अध्यक्ष माऊली वैद, तालुका अध्यक्ष रमेश काटकर, नंदू धुपे, लक्ष्मण धनतोले, संजय पंडित, इतर पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. UCN TV news करिता प्रतिनिधी LV Pawar. राष्ट्रीय समाज पक्षाचे संतोष पुसें यांना कन्नड तालुका अध्यक्षपदी नियुक्त करण्यात आले. Maharashtra प्रदेश अध्यक्ष काशीनाथ शेवते यांच्या हस्ते त्यांना नियुक्ती पत्र देण्यात आले. यावेळी प्रदेश प्रवक्ते डॉक्टर भास्कर टेकाळे, मराठवाडा संपर्क प्रमुख आश्रुबा कोरेकर, Maharashtra राज्य कार्यकारिणी सदस्य मोहन जानकर, जिल्हाध्यक्ष सुरेश कटारे, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष दत्ता म्हात्रे, जिल्हा अध्यक्ष दिलीप रिठे, जिल्हा सचिव देवीदास नजन, ग्रामीण युवक जिल्हा अध्यक्ष योगेश खाडे, तालुका अध्यक्ष माऊली वैद, तालुका अध्यक्ष रमेश काटकर, नंदू धुपे, लक्ष्मण धनतोले, संजय पंडित, इतर पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. UCN TV news करिता प्रतिनिधी LV Pawar.
Kolekar साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। माननीय मोहन जानकर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सर्वात कणखर राष्ट्रीय समाज पक्षाचा।